संमेलनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले कवी कालिदास संस्कृत विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू त्रिपाठी सर, त्यांनी सुरुवातीपासूनच त्या उपकेंद्रामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. ते मराठे सर, माझ्यासोबत आलेले जिल्हाप्रमुख राहुलजी पंडित, सर्वच वैद्यक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेले माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणेंच्या नावानं काही वर्षापूर्वी कवी कालिदास विद्यापीठाचं उपकेंद्र आपण रत्नागिरीमध्ये सुरू केलं. ज्यावेळी हे विद्यापीठाचं उपकेंद्र सुरू केलं तरी त्याचं महत्त्व किती मंडळींना होतं मला स्वतः रत्नागिरीतला आमदार म्हणून माहीत नाही, परंतु इथं आल्यानंतर मला समाधान वाटलं की हिंदू धर्माचे वेद पठण करत असताना तुम्ही रत्नागिरी ही जागा, माझ्या मतदारसंघाची जागा निवडली आणि ज्या जागेमध्ये कवी कालिदास उपकेंद्र हे माझ्या माध्यमातून उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना इथं सुरू झालं, म्हणून तुमचं स्वागत देखील करतो आणि माझी मी पाठ थोपटून घेतो, कारण मी अनेक त्रिपाठी सर राजकारणामध्ये अनुभव घेतलेत या वर्षभरामध्ये, त्याचं उत्तर हा कार्यक्रम आहे, बरोबर ना मराठे सर? अनेक लोकांनी आरोप प्रत्यारोप केले की उदय सामंत हिंदू द्वेष्टा आहे की नाही याच्यावर चर्चासत्र भरवली गेली, पण मी जे काम केलं त्याचं मूर्त स्वरूप आज रत्नागिरीमध्ये मोठं होतंय, याचं मानसिक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आता मला वेद पठण करणारे किती लोक आहेत, हा वेद किती मंडळींच्या कंठस्थ आहे हे देखील मला मराठे सरांनी सांगितलं. सर, या विद्यापीठाच्या उपकेंद्राचा किती मंडळीनं रत्नागिरीकरांनी अभ्यास केलाय मला खरंच माहीत नाही, परंतु ही खऱ्या अर्थानं आपल्या धर्माची ताकद आहे जी कवी कालिदास विद्यापीठाच्या निमित्तानं उपकेंद्र म्हणून रत्नागिरीमध्ये स्थापित झाली आणि त्याचा विस्तार आपल्याला 100% करायचा आहे. कसं आहे, मला असं आक्रमक बोलता येत नाही, हातवारे विरे करून बोलता येत नाही, त्याच्यामुळं कदाचित माझं सांगणं लवकर कोणाला पटत नसेल, पण आज मराठे सर ही कार्यशाळा तुम्ही अनेकांना दाखवणं गरजेचं होतं. या कार्यशाळेमध्ये केवढं मोठं पोटेन्शियल दडलेलं आहे हे आपल्याला कदाचित माहिती नसेल, पण ज्या हिंदू धर्माची सुरुवात याच वेद पठणानं झाली त्याचं सेंटर म्हणून आज रत्नागिरी उदयाला येत आहे, याच्यासारखं दुसरं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असू शकत नाही.
कारण ज्यावेळी कालिदास विद्यापीठाचे हे उपकेंद्र मी भारतरत्न डॉक्टर पांडुरंग काणेंचं नाव द्यायचं निश्चित केलं, त्यावेळी देखील अनेकांनी प्रश्नचिन्ह उभं केलं, पांडुरंग काणेंचंच नाव का? मी म्हटलं पांडुरंग काणेंचं नाव एवढ्यासाठी आहे, देशात मी असं म्हणत नाही की जगामध्ये ज्यानं संस्कृतचा अभ्यास अनेकांना मागं टाकून केला ते पांडुरंग काणे हे माझ्या परिसरातले होते आणि म्हणून त्यांचं नाव देणं मला उचित वाटतं. परंतु अजून 5 वर्षानं ज्यावेळी तुम्हाला जमीन मिळेल, तुमची इमारत उभी राहील, त्यावेळी भारतरत्न पांडुरंग वामन काणेंच्या या उपकेंद्राची ताकद नुसती रत्नागिरीकरांना नाही तर अख्ख्या देशाला कळेल एवढं चांगलं केंद्र आपण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण करू. खरं तर असे कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या समोर देखील झाले पाहिजे. मला मराठे सर तुम्हाला विनंती करायची आहे की अशा पद्धतीचा एखादा कार्यक्रम भविष्यामध्ये जर घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्याशी चर्चा करा. मी काय याच्यात तज्ज्ञ नाही, पण मी लार्ज स्केलवर हा कार्यक्रम कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकतो हे मी तुम्हाला नक्की दाखवू शकतो. एवढे कार्यक्रम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेले आहेत. आज ह्या 200 लोकांची ताकद 20 लाख लोकांना प्रशिक्षित करण्याची आहे आणि म्हणून युवा पिढीच्या समोर युवा पिढीतले वेदावर मास्टरी असलेली लोक काय करू शकतात हे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी बघितलं पाहिजे. कारण आपण प्रत्येक वेळी आता मोबाईलवरनं आपलं मत बनवतो, सोशल मीडियावरनं आपलं मत बनवतो. सोशल मीडिया प्रत्येकाकडे असल्यामुळं प्रत्येकजण आता लेखक बनलेला आहे. आता नव्या लेखकाची आवश्यकताच नाही. रात्री झोपताना प्रत्येकजण लेखक होतो आणि आता पूर्वी कुरिअर करावं लागायचं, आता कुरिअर देखील करावं लागत नाही. रात्री झोपताना लेख लिहिला की तो दुसऱ्या सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवर येतो. पण चांगला असेल तर तुम्ही पुढे पाठवत नाही, पण वाईट असेल तर तुम्ही नक्की पुढे पाठवता. ही आपली प्रथा या सोशल मीडियाच्या निमित्तानं फार वाढताना आपल्याला दिसते. आणि म्हणून अशा काळामध्ये नक्की आपली संस्कृती काय, आपली परंपरा काय हे जर युवा पिढीपर्यंत जायचं असेल तर हा चार भिंतीमध्ये होणारा कार्यक्रम अख्ख्या मैदानामध्ये झाला पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित असली पाहिजे. कारण शेवटी आपली संस्कृती जोपासत असताना कोणाच्या NOCची आपल्याला आवश्यकता नाही, कोणाच्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही. आपण आपल्या धर्माची संस्कृती पाळण्याचा जर प्रयत्न करत असू तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन असे कार्यक्रम नुसते रत्नागिरीमध्ये नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये केले पाहिजे. <clears throat> आपल्याला आठवत असेल की तुमची आणि माझी पहिली भेट रामटेकला झाली आणि रामटेकला भेट झाल्यानंतर त्यावेळेचे कुलगुरू त्यांना मी विचारलं की याच्यामध्ये जी संकल्पना आहे, याच्यामध्ये जो ऍक्ट आहे तो असं सांगतो की याचं उपकेंद्र विभागनीय असावं आणि म्हणून आपण काय केलं तर रत्नागिरीमध्ये आणलं. पण रत्नागिरीकरांना देखील माहिती असलं पाहिजे. मी मराठे सरांना विचारलं तर रामटेकवरनं एवढ्या लांब रत्नागिरीमध्ये कोण येणार आहे?
तर मला एकमेव असा शासनामध्ये काम करणारा, ज्यांच्यासमोर, तुमच्यासमोर पण डॉ आहे ना, माझ्यासमोर पण हल्ली लागलाय, तर ह्या डॉक्टरांनी ज्यांनी डॉक्टरेट केली ह्या सगळ्या ह्याच्यावर, त्यांनी मला सांगितलं की मी 450 नाही 1100 किलोमीटर लांब यायला तयार आहे, मी रत्नागिरीमध्ये काम करायला तयार आहे आणि नुसतं काम करणार नाही तर रत्नागिरीमध्ये हे उपकेंद्र देशातलं चांगलं उपकेंद्र ठरेल यासाठी मी मनापासून काम करणार आहे. आणि म्हणून त्रिपाठी सर त्यांची बदली बिदली करू नका, तुम्ही बदली बिदली मागितली नाही ना, ते चांगलं काम करतायत, ते आता रत्नागिरीकर झालेले आहेत. असेच चांगले चांगले काम केले तर ते विधानसभेचे उमेदवार देखील होऊ शकतात, त्याच्यामध्ये चांगलं काम करतायत. आता विधानसभेचे उमेदवार म्हटल्यानंतर तुम्ही टाळ्या वाजवल्या, मी काय करायचं, आणलंय उपकेंद्र मी म्हणून ते आलेले आहेत. पण मानसिकता, एखाद्या अधिकाऱ्याची प्राध्यापकाची मानसिकता काय लागते हे जर शैक्षणिक क्षेत्रात कोणाकडनं शिकायचं असेल तर मराठे सरांशिवाय पर्याय नाही, हे माझं वैयक्तिक मत बनलेलं आहे. कारण शेवटी इतक्या लांब येऊन शिकवणं, बरं मी आता त्यांना विचारलं विद्यार्थी किती, तर म्हटले 60, आणि बाकीचे किती, तर 200. 260 विद्यार्थ्यांसाठी आपली संस्कृती जपण्यासाठी रत्नागिरीमधलं केंद्र, त्याला जागा मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये बांधकाम झालं पाहिजे, ते मोठं झालं पाहिजे, ही भावना ठेवणारे सहकारी माझ्यासोबत आहेत, हे माझ्यासारख्याचं भाग्य आहे. आणि म्हणून मला त्रिपाठी सर आपल्याला देखील सांगायचं आहे की आता हे उपकेंद्र मोठं झालं पाहिजे. आजची ही संमेलनाची आपली भूमिका संपल्यानंतर आपली जबाबदारी संपली नाही, तर दरवर्षी हे संमेलन रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे, ही भूमिका मराठे सर तुम्ही आता घ्या. आणि पुढचं संमेलन बघा, त्याची जबाबदारी माझ्यावर द्या, मला स्वागताध्यक्ष करू नका, मला कार्यक्रमाला पण बोलू नका, माझा मान सन्मान पण ठेवू नका, पण हे पुढच्या वर्षीचं संमेलन हे देशाला आदर्श देणारं संमेलन आपण संस्कृतीचं म्हणून रत्नागिरीमध्ये साजरं करू. आणि आज 200 लोक आलेली आहेत, पुढच्या वर्षी 2000 लोकांना बोलू आणि 2000 लोकांना बोलू. खऱ्या अर्थानं वेदांची आमची परंपरा काय, खऱ्या अर्थानं कालिदास विद्यापीठाचं काम काय. मी मध्ये कोणाला तरी सांगितलं, आता मला सर सांगितलं तुम्ही भाषणात कुठेतरी आमच्या विद्यापीठाचा उल्लेख केला, पण 100% केला. मुलं किती आहे त्याच्यापेक्षा तुम्ही काय काम करता याच्यावर माझा विश्वास आहे. मध्ये मी ज्यावेळी अहवाल घेतला तेव्हा मला सरांनी सांगितले की योगाचे क्लासेस देखील आपण सुरू करणार, केलेत ना, केले. बघा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची संकल्पना होती की योगा डे सुरू करायचा. योगा डे सुरू झाला, अनेक देशांमध्ये अनेक राज्यांमध्ये योगा डेचे कार्यक्रम व्हायला लागले, परंतु रत्नागिरी शहर हे एकमेव शहर असं आहे महाराष्ट्रातलं की ज्या शहरामध्ये सरकारच्या माध्यमातून योगा शिकवला जातो, बरोबर आहे ना.
महाराष्ट्रामध्ये दुसरं असलं कुठचंही इन्स्टिट्यूट नाही. योगाचे टीचर असतील, त्यांचे क्लासेस असतील, ते वैयक्तिक त्यांच्याकडे क्लास घेत असतील, पण शासनाच्या माध्यमातून, एका युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून योगाचे ट्रेनिंग क्लासेस घेणारं महाराष्ट्रातलं पहिलं सेंटर जर कुठे असेल तर ते माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. त्याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मराठे सर, चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी आपण कार्यक्रम करू. आलेल्यांना चांगल्या पद्धतीचा पाहुणचार देखील आपण चांगला देऊ. मला माहिती आहे माझा परिसर हा समुद्र किनारा आहे, मासे चांगले मिळतात, पण तुम्ही ते काय खाणार नाही. विचारलं तरी मला माराल याची देखील मला कल्पना आहे. आम्ही सांगितलं, माझ्या मतदारसंघाचं भौगोलिक परिस्थिती सांगितली, पण निसर्ग हा माझ्या मतदारसंघासारखा दुसरा दुनियेमध्ये कुठेही नाही. त्या निसर्गाचा तरी आस्वाद भविष्याच्या वर्षांमध्ये आपण दरवर्षी या संपूर्ण परिसरामध्ये घेऊ. आंब्याच्या सीझनमध्ये घ्या, आंबे चांगले खायला घालू. काजूच्या सीझनमध्ये घ्या, काजू चांगले खायला घालू. कोकम सरबत चांगलं पाजू, वाळा सरबत चांगलं पाजू, पन्ह चांगलं पाजू. त्याच्यामुळे ज्या ज्या काही व्हेजमधल्या कोकणातल्या व्हरायटीज आहेत, फणसाची भाजी खायला घालू, उकडीचे मोदक देऊ. कुयरीची भाजी खाल्ली का तुम्ही कधी? कुयरीची भाजी खायला घालू. त्याच्यामुळे या सगळ्या व्हेजवर देखील आमच्या कोकणाची मास्टरी आहे, रत्नागिरी जिल्ह्याची मास्टरी आहे. आम्ही रत्नागिरीत आल्यानंतर अनेक लोक म्हणतात की आम्ही फक्त मासे खाणारे आहोत, तर नुसते मासे खाणार नाही, तर आम्ही महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जपणारे देखील रत्नागिरीकर आहोत. हे देखील पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला दाखवून देऊ. आज तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये आला, माझ्या जिल्ह्यामध्ये आला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. जर काही पाहुणचारामध्ये कमी पडला असेल तर चूक माझी समजा, मराठे सरांची समजू नका. हे धाडसानं का सांगतोय? कारण तुम्ही माझे मतदार नाहीत हे देखील मला माहिती आहे, त्याच्यामुळे जास्त त्रास तुमचा मला होणार नाही. तरी देखील त्यांनी हा प्रयत्न केलाय. आज मराठे सरांनी, तिवारी सरांनी हे धाडस केलंय, हा प्रयत्न केलाय. या प्रयत्नाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये तुमची शिकवण पुढे घेऊन जाणारा रत्नागिरी शहर आणि रत्नागिरी तालुका असेल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.